पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्लॉगची सुरुवात करते. तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच विठुरायाचरणी प्रार्थना करूयात. तर चला आजच्या आपल्या व्लॉगची सुरुवात करूयात.
टाइम झाला, इकडे उभा राहा ना. विठ्ठल रुक्माईची मूर्ती होती ना तुझ्याकडं, त्यांच्या हातात दे ना.
देवाऱ्यात आहे, देवाऱ्यातली ती.
काळीवाली.
तर हे बघा आमचे विठोबा आणि रखुमाई कसे छान दिसत आहेत ना, सुंदर. तर देवांशला म्हटलं फोटो काढायला उभा राहा, तर देवांश फोटो काढायला उभा राहायला तयार नाही, तो डायरेक्ट जाऊन बसला तिथे. त्याला जायचं आला होता कंटाळा, त्याला सगळ्याच गोष्टीचा कंटाळा असतो, त्यात तर काही प्रश्नच नाही. आणि ह्या आमच्या मॅडम ज्यांचा पाय साडीमध्ये अडकत होता म्हणून अशा तोंड वाकडं करतायत त्या. शिवन्याला साडी मी घातले बरं का, कशी घातले हे मला कमेंट करून नक्की सांगा.
शिवन्या बाय.
त्याला पण पाठव पल्लवी.
पाठवते थांब.
हे बघा देवांश साहेब कसं तोंड वाकडं करतायत. त्याचं असं होतं की मला इथे टिक्का लावू नको, इथे टिक्का लावू नको, इथे टिक्का लावू नको. त्याचं असं होतं की मला गंध वगैरे काहीच लावू नको, मला सिम्पल जाऊ देत, फक्त कुर्ता आणि पायजमा घालून. म्हटलं असं कसं रे बाळा, तुला वारकरी बनवून बोलवलं आहे आणि तू असाच कसा. मग नंतर उभा राहिला कडेवरती हात घेऊन आणि मग बोलायला लागला आता काढ माझा फोटो. आणि मग हा बघा व्हिडिओ करते तरी पण त्याला वाटलं फोटो काढते म्हणून तो तो पोज देऊन उभा आहे आणि बघतोय बघा कसा. आता माझ्याकडे व्हाईट कलरची गणगोळी नव्हती म्हणून जी होती तिच्याने मी काम चालवलेलं आहे. आणि इकडे तिकडे जो पसारा दिसतोय तो सगळा देवांशचं काम आहे, ते त्याच्याकडे प्लीज दुर्लक्ष करा. आणि सकाळची घाई होती त्याच्यामुळे तर काय प्रश्नच नाही साफसफाई करण्याचा, कारण की इतकी घाई असते सकाळी, अक्षरशः पाच वाजता उठायचं, मग डब्बा, मग देवांशचं सगळं करून, मग देवांश एकदा घराच्या बाहेर गेला ना स्कूलला की मगच मी कामाला सुरुवात करते. देवांश गेला, देवांशचे पप्पा गेले म्हणजे देवांशचे बाबा गेले आणि माझ्या पप्पांचा डब्बा दिला की मग मी एकदम मोकळी असते, मग मी आपली कामं करायला मोकळी घरातली.
देवांश बाय बाय. Bye Devansh.
मग हे बघा असा दे असा देवांश गेला छानपैकी.
मस्त छान दिसत होता ना, सुंदर दिसत होता आज माझं बाळ आणि इतकं क्यूट दिसत होते की काय सांगू तुम्हाला. तर इथे बघा मी साबुदाण्याची साबुदाण्याची खिचडी बनवत होते आषाढी एकादशी निमित्त, तर उपवासाची खिचडी. तर बघा साबुदाणे कसे भिजवायचे मी तुम्हाला आज सांगते बरं का. तर साबुदाणे भिजवा म्हणजे जेव्हा आपण भिजत घालतो ना त्यावेळेस पहिल्यांदा एका पाण्याने साबुदाणे धुवून घ्यायचे. धुवून घ्यायचे म्हणजे काय, अगदी चोळून चोळून धुवायचे नाही बरं का, जसे तांदूळ धुतो तसे, कारण की जर आधीच पावडर निघते त्याची सगळी आणि मग त्यात तुम्ही धुतल्याच्या नंतर ते सगळंच निघून जाणार. तर धुवायचे आणि साबुदाणे बुडेल इतपत पाणी ठेवून द्यायचं, म्हणजे अर्धा ते एक तास पाणी ठेवायचं आणि नंतर हाताने बघायचं साबुदाणा छानपैकी मऊ झाला आहे का. मऊ झाला साबुदाणा की सगळं पाणी काढून द्यायचं आणि दीड तास साबुदाणा साईडला ठेवून द्यायचा. मग असा साबुदाणा खुल्ला खुल्ला एकदम छान भिजतो आणि एकदम मऊसूद भिजतो. आणि मग ह्यातच आपल्याला शेंगदाण्याचा कूट, साखर आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मग आणखीन साबुदाणा छान खुल्ला खुल्ला होतो. तर इथे बघा कढई घेतली, कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल छान तापलं की ह्याच्यामध्ये हवं असल्यास जिरं घाला, मला जिरं आवडत नाही, मी नाही घातलेलं. हिरवी हिरवी मिरची घालायची, कढीपत्ता घालायचा आणि छानपैकी म्हणजे असं थोडंसं असं तडतडायला लागली ना हिरवी मिरची की ह्यात कापून घेतलेला बटाटा घालून घ्यायचा. तर काही जण बटाटा उकडून घेतात, मी काही बटाटा उकडून घेत नाही आहे, मी असंच कट करून घेतला आहे, पातळ पातळ स्लाईस केल्यात बटाट्याच्या आणि त्या तेलात घालून दिल्यात. म्हणजे त्या झाकण मारलं की दोन मिनटामध्ये त्या शिजून जातात. आता मी ह्याच्यावरती झाकण मारणार म्हणजे दोन मिनटात बटाटा शिजून जाईल आणि बटाटा शिजल्याच्या नंतर मग आपण साबुदाणे घालून घ्यायचे आहेत आणि साबुदाणे घातल्याच्या नंतर छानपैकी खिचडी मिक्स करून घ्यायची. सगळं एकजीव झाल्यानंतर पुन्हा एका एक ते दीड मिनटं फक्त झाकण मारून द्यायचं. छानपैकी मोकळी मोकळी खिचडी तयार होते, अजिबात खिचडीचा गिचका तयार होत नाही. नाही तर काय काय जणांचं असं होतं ना की खिचडी एकदम अशी लगद्यासारखी होते, तर तशी अजिबात खिचडी होत नाही. बघा तुम्ही बघू शकताय अगदी एक एक साबुदाणा दिसतोय आपल्याला, किती छान. आणि खायलासुद्धा इतकी मऊ छान लुसलुशीत झाली होते ना की अगदी भन्नाट बोलू शकता तुम्ही, एकदम सुंदर झाली होती खिचडी. तर तुम्हाला कशी वाटते रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. Bye bye.